ताई सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे माझं वाड माझं विजन या कार्यक्रमामध्ये आपण नगर परिषदेची निवडणूक लढवत आहात ही सर्वप्रथम ओळख सांगा काय ओळख आहे नमस्कार माझं नाव आहे निलांबरी नंदकिशोर कुलकर्णी मी प्रभा क्रमांक सात ब मध्ये निवडणुकीसाठी उभी आहे माझा परिचय देते तुम्हाला माझा माझे मिस्टर सन एकोणावीसशे ऐंशी पासून जनसंघाच्या कामापासनं भाजपच्या पक्षा भाजप भारतीय जनता पार्टी या पक्षामध्ये काम करत होते त्यांनी पक्षासाठी भरपूर त्यांचं योगदान आहे भरपूर कामं केलेली आहेत आता त्यानंतर माझा मुलगा गौरव नंदकिशोर कुलकर्णी हाही भारतीय जनता पार्टीचं काम करतो त्याचा तोही स सदस्य आहे आणि मी आपल्या या प्रभागातून निवडणुकीसाठी उभी आहे तर मला सर्वांनी मतदान करावं मला भरघोस मतांनी निवडून द्यावं नाही तुम्ही म्हणताय की तुम्हाला मतदान करावं जनतेने तुम्हाला मतदान का करावं कुठले मुद्दे घेऊन तुम्ही निवडणुकीच्या प्रसार करताय काय समस्या आहे की जनतेने तुम्हाला निवडून द्यावं आता आम्ही प्रभागामधन निवडणुकीसाठी मी उभी आहे आणि जनतेने मला निवडून द्यावं कारण आता भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस आर पी आय आणि या सर्व पक्षांची एकत्रीकरण आहे सर्वांच्या वरती सरकार आहे आणि त्या दृष्टीने आपण ज्या काही इथे गोष्टी करणार आहोत किंवा वार्डात सुविधा करणार आहोत त्यासाठी मी भरपूर प्रयत्नशील राहील आणि आत्ता सध्या आपल्या वार्डामध्ये भुजबळ साहेबांनी पण भरपूर सगळा विकास केलेला आहे आता रस्त्याचे सगळे रस्ता कॉन्क्रिटीकरण करणे किंवा भूमिगत गटारी करणे छोट्या मुलांसाठी बालकांसाठी खेळण्याच्या जागा किंवा व्यायामाच्या जागा पाण्याचा प्रश्न हाही महत्वाचा आहे तोही साहेबांनी भरपूर पूर्णत्वास नेलेला आहे आणि येवलेकरांसाठी हा पाण्याचा प्रश्न हा फार महत्वाचा आहे आणि तो आ, आपण सोडवणारच आहोत पाणी हे कमीत कमी, -कमी महिलांचा हा जो प्रश्न आहे पाण्याचा हा दैनंदिन दैनंदिन जीवन, जीवनाचा पाण्याचा प्रश्न आहे तो सोडवण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत आणि त्याचा प्रयत्न चालूच आहे सर्व आता झालं काय का, का आताच्या युगामध्ये जे नवीन मतदार वाढले त्यांना एक सतत प्रश्न पडत असतो की आपला वाडाचा उमेदवार अशिक्षित नको तुमचं सर्वांना प्रश्न पडलाय की तुमचं शिक्षण काय तुम्ही करता काय हा हे जाणून घ्यायला सर्वांना काय शिक्षण बरोबर आहे सर्वांचा प्रश्न मी ग्रॅज्युएट आहे एक्क्याऐंशी सालचं माझं ग्रॅज्युएशन आहे मी बी ए झालेली आहे सुशिक्षित उमेदवार आहे वार्डासाठी आणि यापूर्वीही मी सन दोन हजार पासून जिल्ह्याच्या पदावर कार्यरत होती मी जिल्हा सरचिटणीस म्हणून जिल्हा अध्यक्ष म्हणून जिल्हा उपाध्यक्ष म्हणून मी पद भूषवलेली आहे जिल्ह्याची त्यानंतर मी येवले तालुक्यात पड दोन पतसंस्थांच्या बॉडीवर मी डायरेक्टर म्हणून पण काम केलेलं आहे भरपूर दिवस मी आमच्या समाजाची अध्यक्ष म्हणून पण काम पाहिलेलं आहे हे माझं येवल्यातलं काम आहे परंतु दरम्यानच्या काळात काही घरगुती किंवा कौटुंबिक अडचणी अभावी मी थोडीशी प्रवाहाच्या बाहेर आहे असं लोकांचं म्हणणं आहे प्रवाहाच्या बाहेर जाण्याचं कारण कौटुंबिक आहे माझे पती हे एक्सपायर झाल्याने दोन हजार सोळामध्ये ते मारले त्यामुळे घरगुती ज्या गोष्टी होत्या दुःखा ज्या जबाब दुःख घरगुती आणि माझ्यावर आलेलं संकट यामुळे मी थोडस बाजूला झाले अन्यथा पक्षाचं काम आणि जनसंघापासून मुख्य सांगायचं तुम्हाला तर माझे सासरे हे जनसंघापासून भाजपचं काम करतात त्यावेळेला पक्षाची निशाणी ही दिवा होती त्या अतिशय म्हणजे पक्षाची कुठलीही सत्ता नसताना माझ्या सासऱ्यांनी शेवटपर्यंत भारतीय जनता पार्टीचं काम हे अतिशय पूर्णपणे सर्व खेड्यात खेडोपाडी त्यांनी स्वतःच्या पदर खर्चानी किंवा मुलाबाळांकडे दुर्लक्ष करून स्वतः त्यांनी या गोष्टी केलेल्या आहेत आणि पतीचं निधन झालेलं असताना तुम्ही पती असताना राजकारणात होते मात्र पतींचं निधन झालं तुम्ही कौटुंबही सांभाळलं म्हणजे तुम्हाला कुटुंब सांभाळायचा चांगला अनुभव आहे मात्र तुम्ही वार्ड कसं सांभाळणार निश्चित सांभाळणार सर मी व वार्डासाठी भरपूर मी आता वेळ देणार मला आता तसं विचार केला तर मला घरगुती फार जबाबदाऱ्या आहे नाही आहेत घर आता सक्षम आहे सुनबाई आहेत घर सांभाळण्यासाठी मुलगाही चांगलं घर सांभाळू शकतो तो त्याच्या जबाबदाऱ्या पार पाडतो म्हणून मी वार्डातल्या माझ्या सगळ्या मतदार बंधू भगिनींसाठी त्यांच्या कुठल्याही समस्या असतील त्यांचे काही प्रॉब्लेम असतील मी निश्चितपणे साहेबांच्या मदतीने देवेंद्र भाऊ फडणवीस ए वरती आहेत त्यांच्या सर्वांच्या मदतीने जे काही आम्हाला करता येईल निधी मिळतील किंवा काही जे त्या स्तरावर ज्या काही गोष्टी करता येतील त्या निश्चितपणे करून मतदारांचा हे कर, समस्या सोडवण्याचा प्रयत्न करू आणखी एक प्रश्न होतो की आपल्या येवल्यामध्ये जे ज्येष्ठ नागरिक आहेत अनेक अशा घटना घडल्या आहेत तुमच्या आनंदनगर परिसरामध्ये की चेन ओढण्याच्या घटना चोरीच्या घटना घडल्या आहेत तर या घटना होऊ नये याकरता काय काय प्रयत्न तुम्ही या घटना घडू नये यासाठी स्ट्रीट लाईट बसवणे किंवा सीसीटीव्ही बसवणे या गोष्टी आवश्यक आहेत त्या करण्याचा आम्ही निश्चित प्रयत्न करू ज्येष्ठ नागरिकांच्या मूलभूत विरंगुळा केंद्र असतो असतो त्यांना लाफिंग क्लब मला असं काही दिसलेलं नाही मग त्यासाठी तुम्ही काय प्रयत्न त्या ज्येष्ठ नागरिकांसाठी मूलभूतपणे माझा स्वतःचा विचार असा असेल की त्यांच्या आरोग्यासाठी काहीतरी सुविधा निर्माण करणं त्यांचा करमणूक किंवा त्यांच्या काहीतरी एन्जॉयसाठी छोटे मोठे काही गार्डन्स तिथे बसण्यासाठी बाक किंवा त्यांच्या व्यायामासाठी सुविधा त्यांच्या त्यांना योगा किंवा ह्या गोष्टी करता येतील यासाठी सुविधा करण्याचा माझा कल राहील ज्येष्ठ नागरिकांसाठी ताई आपली आणि राष्ट्रवादी काँग्रेस भाजपची युती झालेली आहे या येवल्याचे नामदार मंत्री छगन भुजबळ हे प्रकृती कारणामुळे येवलत येऊ शकले नाही मात्र त्यांचं बारीक लक्ष मतदारसंघावर आहेत तुम्ही सांगितलं की अनेक कामं या ठिकाणी झालेत परंतु अशी काय काम आहे की ज्याच्यासाठी निधीची कमी पडली तुम्ही मंत्री छगन भुजबळांच्या माध्यमात असेल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून काय असा निधी आणता येईल आता माननीय भुजबळ साहेब किंवा देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून आम्ही आपल्या विंचूर चौफुली या ठिकाणी सध्या रहदारीचा खूप मोठा प्रश्न निर्माण झाला आहे कॉलनीतल्या लोकांना तास पंधरा पंधरा वीस वीस मिनिटं रस्ता क्रॉस करता येत नाही किंवा ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा किंवा छोट्या मुलांना बालकांना ह्यांना वरून जाण्यासाठी त्रास होतो भीती वाटते त्यामुळे त्याच्यासाठी उड्डाण पूल उड्डाण पूल करण्याची जी मागणी आहे नागरिकांची ती ती झालेली आहे मी प्रयत्नशील राहू उड्डाण पूल लवकरात लवकर कसा होईल यासाठी प्रयत्नशील राहू काही आता शेवटचा प्रश्न येतो मुलाखतीच्या शेवटच्या आपण टप्प्याकडे आलो तुम्ही तुमची ओळख सांगितली शिक्षण सांगितलं तुमचं विजन सांगितलं माझं वाढ माझं व्हिजन मध्ये प्रभागातले त्यांना काय मी माझ्या सगळ्या मतदार राजाला एकच आवाहन करेल प्रभाग क्रमांक सात अ आणि ब मधून आम्ही साठी उभे आहोत निवडणुकीसाठी उभे आहोत आमच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत लोणारी राजेंद्र भाऊ लाल त्यांचं तेंस, त्यांची निशाणी आहे घड्याळ प्रभाग क्रमांक सात अ मधून माझे स्नेही माझे बरोबर आहेत ते बनकर प्रवीण भास्कर यांची निशाणी आहे घड्याळ आणि प्रभाग क्रमांक सात ब मधून सर्वसाधारण महिला या जागेसाठी मी कुलकर्णी निलांबरी नंदकिशोर माझी निशाणी आहे कमळ भारतीय जनता पार्टीची या आम्हाला तीनही उमेदवारांना भरपूर मतांनी विजयी करा विजयी करा आणि येत्या दोन तारखेला मंगळवारी सर्व मतदार राजांनी सकाळी लवकरात लवकर आपलं मतदान करण्यासाठी मतदान केंद्रावर यावं अशी मी सर्व मतदार बंधू भगिनींना कळकळीचं आवाहन करते